सांगू का, मोठ्या प्रमाणात रोगप्रतिकारशक्ती वाढवणारा आणि बऱ्याचशा आजारावर रामबाण असं आज आपण लोणच्याचा एक प्रकार बघतोय. नेहमीच्या लोणच्यापेक्षा खरंच खूप वेगळं आणि अप्रतिम चवीचं हे लोणचं आहे. यासाठी ते मी आवळे घेतले आहेत दहा ते बारा, ते बारीक कट करून घेतलेले आहे, शिजवून अजिबात घेतलेले नाही, फक्त बिया काढून घेतलेल्या आहेत. आता मोहरी छोटी आकाराची लाल किंवा काळ्या रंगाची मिक्सरला फक्त फिरवून घेतलेले आहे आणि पाव कप तेल घेतलेलं आहे आणि एक कप मी पाणी घेतलेलं आहे. मिरची पावडर दोन चमचे घेतली, रंगाने लाल असते ती. एक चमचा हळद घेतली, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा हिंग घेतलेला आणि बारीक चिरलेला ते गूळ घेतलेला आहे. हे संपूर्ण साहित्य आपल्याला दहा ते बारा आवळ्यासाठी पुरेसं आहे. जर तुम्ही मोठ्या प्रमाणात करणार असाल तर जास्त देखील ते घेऊ शकता. तर अशा प्रकारे सगळं साहित्य आपण इथे मोजून घेतल्यानंतर एक मिक्सिंग बाउल घेतला आहे, त्याच्यामध्ये जी मोहरी आपण मिक्सरला बारीक करून घेतली होती ती घालून घेतलेली आहे. जर तुम्हाला अशी करायची नसेल तर रेडीमेड मोहरीची पावडर देखील विकत मिळते, ती वापरली तरीसुद्धा चालेल. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे आपल्याला, किंवा मोहरी पूर्ण पाण्यामध्ये छान अशी भिजवून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे थोडं थोडं सुरुवातीला घालायचं का तर जास्त होऊ शकतं यासाठी. आणि मिक्सरच्या मिक्सरला फक्त फिरवून घेतलेले आहे आणि थोडं थोडं पाणी घालून छान चमच्याने हे फक्त मोहरी मी भिजवून घेतलेले, बघू शकता अशा प्रकारे. भिजवून झाल्यानंतर याच्यामध्ये एक चमचा हळद घालायची आहे आणि दोन चमचे मिरची पावडर घातलेले. रंगाने फक्त लाल असते, दिसायला रंग लोणचं खूप छान दिसतं यासाठी. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि जो आपण गूळ चिरून घेतला होता तो देखील याच्यामध्ये अर्धा चमचा घातलेला आहे आणि अगदी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे. हिंगामुळे लोणचं खूप छान चविष्ट तयार होतं आणि बरेच दिवस टिकतं देखील. छान फेटून घ्यायचं एका दिशेने, सगळे मसाले छान मिक्स करून घेतलेले आहेत आणि जे आपण आवळे चिरून घेतले होते ते याच्यामध्ये घालून घेतलेले आहे, शिजवून अजिबात घेतलेले नाहीत, फक्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि मसाला सगळं कोटिंग झालं पाहिजे सगळ्या आवळ्याच्या फोडींना. खरंच अतिशय रोगप्रतिकारशक्ती वाढवणारं हे लोणचं आहे आणि वेगळ्या चवीचं आहे. नक्की एकदा बनवून बघा, नवीन प्रकार आहे लोणच्याचा. आता एक तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि याच्यामध्ये जे आपण पाऊण कप तेल घेतलं होतं ते संपूर्ण तेल याच्यामध्ये घातलेलं आहे आणि तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. कडकडीत गरम झाल्यानंतर याच्यामध्ये आपण साधारण मोहरी घालणार आहे अर्धा चमचा. मोहरी छान तडतडली की मग याच्यामध्ये अगदी अर्धा चमचा, आपण एक चमचा हिंग घेतलं होतं त्यातला अर्धा चमचा इथे हिंग वापरायचा आहे. हिंगामुळे छान चव येते, लोणचं बरेचसे दिवस टिकतं. चवीनुसार थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि एक चमचा हळद देखील घातलेले आहे. हळद आणि गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे आणि छान तेल कडकडीत गरम झाल्यानंतर वरून याच्यावरती घालायचं, थोडं थोडं घालून छान मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी छान कडक अशी फोडणी याला बसणं गरजेचं आहे, बघू शकता. आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. पूर्ण थंड झाल्यानंतर एका भरणीत भरून तुम्ही साधारण एक वर्षभर वर्षभर तर आरामात हे लोणचं वापरू शकता. रोज एक जरी फोड खाल्ली तर रोग प्रतिकारशक्ती नक्कीच वाढते. नक्की रेसिपी ट्राय करून बघा, कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.